नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. गौतम बुद्धांना वश करण्यासाठी उदयीन नावाच्या पुरोहिताने अनेक स्त्रिया गौतम बुद्धांच्या आसपास ठेवल्या. त्या सर्व स्त्रिया गौतम बुद्धांना वश करण्यामध्ये अपयशी ठरल्या. त्यातली एक स्त्री सर्व प्रयत्न करून, सर्व नखरे दाखवून एक स्त्री गौतम बुद्धांना म्हणाली की तू सर्व स्त्रियांवर विजय मिळवला आहे, तू आता सर्व पृथ्वी पादाक्रांत कर. हे सर्व चित्र उदयीन नावाच्या पुरोहिताने बघून उदयीन नावाच्या पुरोहिताने स्वतः राजपुत्राची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा राजपुत्राची समजूत निघेनात. पुरोहित अक्षरशः वैतागला. त्याच्या सर्व प्रश्नांसाठी गौतम बुद्धांनी उत्तरे दिली. ते उत्तरे एवढी मार्मिक आणि एवढी सुंदर होती की ती उत्तरे ऐकून उदयीन नावाचा पुरोहित निरुत्तर झाला. एकही शब्दाचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. हे बघून उदयीन नावाचा पुरोहित शुद्धोधन राजाकडे जाऊन झालेली सर्व हकीकत सांगतो, सर्व घडलेला प्रकार सांगतो. शुद्धोधन राजा डोक्याला हात लावून बसतो की माझ्या पोराचा मी संसारामध्ये लक्ष कसं वेधू? सर्व प्रयत्न माझे वाया गेलेत. आता त्याला मी संसाराचा मोह कसा दाखवू? त्याच्या मनात त्या संसाराच्या मोहाबद्दल, वासनेबद्दल भाव निर्माण होण्यासाठी मी काय करू? सर्व प्रयत्न वाया गेले. गौतम बुद्ध उदयीन पुरोहिताला म्हणतात, थोर थोर महात्मे जर या विषय वासनेला आहारी गेले असतील तर ते महात्मे होऊच शकत नाही. शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. जेथे सर्वनाश आहे, जो क्षणिक सुखाच्या आहारी गेलेला आहे तो महात्मा होऊच शकत नाही. जिथे खरेपणा नसेल तिथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यास मला मुळीच आवडणार नाही. जर संयोग मनापासून आणि नैसर्गिक नसेल तर त्याचा धिक्कार असो, असं गौतम बुद्ध म्हणतात. जर विषय वासनेच्या आणि क्षणिक सुखाच्या आहारी गेलेले स्त्री पुरुष जर एकमेकांची फसवणूक करीत असतील तर ते स्त्री पुरुष एकमेकांकडे बघण्याच्या सुद्धा पात्रतेचे नाहीत, अपात्र आहेत, असे गौतम बुद्ध म्हणतात. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.